उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे तालुक्यातील मोरदड गावातील युवक जगदीश ठाकरे याच्या कथित घातपाताचे गूढ उघडकीस आल्यानंतर त्याच्या कुटुंबियांनी आणि तंट्या मामा भिल आदिवासी बहुउद्देशीय सामाजिक संघटनाने या हत्येमागील मुख्य सूत्रधाराला मास्टरमाइंड तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. जर मूळ आरोपीला ताब्यात घेतले नाही तर संघटनेच्या वतीने जनआंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी पदाधिकाऱ्यांनी आणि नातेवाईकांनी दिला आहे. 29 जून रोजी जगदीश ठाकरे हे घरी जेवण करत असताना त्याचे दोन मित्रांनी त्याला वाढदिवसासाठी जायचे असल्याचे सांगितले. जगदीश जेवण अर्धवट सोडून त्याच्यासोबत निघाले, मात्र त्यानंतर ते घरी परतलाच नाहीत. यामुळे कुटुंबियांनी धुळे तालुका पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दाखल केली. दरम्यान 2 जुलै रोजी चाळीसगाव रोड पोलिसांनी कन्नड घाटात एक अज्ञात मृतदेह आढळल्याची माहिती जगदीशच्या कुटुंबियांना दिली. कुटुंबियांनी मृतदेहाची पाहणी केली असता जगदीशच्या शरीरावर टॅटूमुळे तो मृतदेह त्याचाच असल्याचे स्पष्ट झाले. जगदीश ठाकरे याची गोळी मारून हत्या करण्यात आल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी 3 जणांना ताब्यात घेतले असून या हत्येमागील मुख्य सूत्रधार कोण आहे त्यालाही तातडीने अटक करावी अशी मागणी कुटुंबियांनी आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
मी आबासाहेब अनिल शंकर वाघ, तंट्या मामा भिल आदिवासी बहुउद्देशीय संस्था सल्लागार या नात्याने आदिवासी बांधवांमध्ये आम्ही उभे आहोत या धुळ्याच्या सिव्हिलमध्ये. तर मित्र हो, जगदीश ठाकरे हा मोरदडा गावाचा रहिवासी आहे. त्या ठिकाणी साधारणतः 29 तारखेला त्याच्या घरी हा शुभम व अशोक हे दोघं जण गेले आणि आपल्याला वाढदिवसाला जायचं आहे. तो जगदीश जेवण करत असताना त्याला जेवणाच्या ताटावरून उठवलं. त्याच्या बायकोने सांगितलं, जगदीशच्या बायकोने की बाबा जाऊ नका, तुम्ही जेवण करून घ्या. तर त्यांनी ऐकलं नाही, माझ्या मित्राचा वाढदिवस आहे, मी नंतर जेवण करीन असं सांगितलं त्यांच्या बायकोला. ते तिथून आले. तिथून आल्यानंतर शिरूरला बाजारपेठेमध्ये एका CCTV फुटेजमध्ये असं आढळून आलं, तिथं हुज्जत झाली आणि तिथं हुज्जत झाल्यानंतर हा शुभम सावंत, अशोक मराठे आणि एक अज्ञात व्यक्ती त्या ठिकाणी होते आणि त्या पानपुरीवाल्याशी हुज्जत झाली, तुला बंदुकीनं मारीन, असं करीन, तसं करीन. हे सांगितल्यानंतर आपल्याला उशीर होतोय तेवढं बोलल्यानंतर 10-20 मिनिटं शिरूरला थांबले आणि तिथून परत निघाले. जगदीशच्या बाईकवर हा जो शुभम मराठे होता, शुभम सावंत हा गाडी चालवली जगदीशची आणि चौफुलीच्या दिशेने निघाले. आणि हा जो दुसरा अशोक मराठे आणि हा जो अज्ञात माणूस होता, त्याचं नाव आम्हाला चाळीसगाव सिव्हिलला कळालं की त्याचं नाव विकी राजपूत आहे. तर हे व्यक्ती फोर व्हीलरमधून चौफुलीजवळ आले, बोरकुंड चौफुलीजवळ. त्या ठिकाणी त्यांची एकत्र भेट झाली. जगदीशने त्या चौफुलीजवळ गाडी लावली त्याची, त्या चहावाल्याला सांगितलं, ताई आम्ही अर्ध्या तासात येतो, ही गाडी इथं लावू का? त्यानंतर ती फोर व्हीलरवर त्यांनी तिथून चालले गेले. जगदीश आणि शुभम मराठे, अशोक मराठे आणि विकी राजपूत हे तिघे चालले गेले. पण ह्या तिघांनी जगदीशचा घात केला असं केव्हा कळालं आम्हाला, जेव्हा जगदीशच्या मिसेसने 1 तारखेला मिसिंग केस दाखल केली धुळे तालुका पोलीस स्टेशनला. त्यानंतर आम्ही काल म्हणजे 2 तारखेला असं कळालं आम्हाला, चाळीसगाव पोलीस स्टेशनमधून आम्हाला फोन आला की तुमचा व्यक्ती मिसिंग झालेला आहे, एक अज्ञात प्रेत आहे घाटामध्ये, तर तो कुणाचा आहे ते ओळख पटते का तुमची, ते बोलवण्यासाठी आम्हाला बोलवलं. त्या ठिकाणी आम्ही 5-50 आदिवासी बांधव गेलो आणि त्या ठिकाणी पाहिल्यानंतर दावल भाऊचा अगदी जवळचा निकटचा मित्र होता, त्यांनी पाहिलं हा टेटू आहे, हा माझ्याच मित्राचा आहे, कारण 4 दिवस झाले होते प्रेतला, म्हणून प्रेत एकदम फुगलेलं होतं, त्याची ओळख पटत नव्हती, पण त्या टॅटूमुळे ओळखण्यात आलं हा जगदीशच आहे. जेव्हा त्याला तिथून उचलून चाळीसगाव सिव्हिलमध्ये टाकण्यात आलं, चाळीसगाव सिव्हिलमध्ये त्याचं PM झालं रात्री 10-10:30 वाजता. तेव्हा डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं 3-3:30 वाजता की याला गोळी मारण्यात आलेली आहे. हे तिघ जे आहेत, शुभम सावंत, अशोक मराठे आणि विकी राजपूत, यांना पोलिसांनी गजाआड केलं, पण यांच्या पाठीमागचा जो मास्टर माइंड आहे त्या मास्टर माइंडला शोधण्यात यावं, कारण मास्टर माइंड असल्याशिवाय तो सोम्या गोम्या असो की गोविंदे असो, आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही, त्या मास्टर माइंडला पकडलंच पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. कारण या ठिकाणी आम्ही पोलीस प्रशासनाला आणि कलेक्टर साहेबांना एका या बाईटद्वारे असं निवेदन करतो, आमचा व्यक्ती मेलेला आहे, त्या ठिकाणी या मास्टर माइंड जो असेल त्याला 15 दिवसाच्या आत जर कधी तुम्ही नाही पकडलं तर मोठा मोर्चा निघेल, जनमोर्चा, जन आंदोलन निघेल, रस्ता रोको होईल, जे पाटेल ते करू आम्ही, आम्हाला न्याय मिळण्यासाठी. जर का पोलीस प्रशासनाने आणि कलेक्टर साहेबांनी आमच्या ह्या बाईटकडे बारकाईनं लक्ष जर कधी नाही दिलं तर जो परिणाम होईल जनमोर्चाच्या वेळेस, तो जनमोर्चाचा परिणामाच्या वेळी जो परिणाम होईल त्या परिणामाशी पोलीस प्रशासन हेच जबाबदार राहील. या बाईटद्वारे आम्ही एवढंच बोलू इच्छितो, एवढे 2 शब्द संपवतो. जय जय आदिवासी, जय.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.